Hello friends, Archu's किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी छान अशी मस्त रेसिपी घेऊन आली आहे. मुलांची फेवरेट रेसिपी आहे ही, म्हणजे बटाटा चीज बॉल. एवढी छान आवडतात ना त्यांना, काय विचारू नका. माझ्या मुलीच्या सुट्ट्या चालू आहेत आता, तिचं रोज काही ना काही चालू असते की मम्मी हे बनव ते बनव. तिने मला सांगितलंच होतं की मला चीज बॉल खायचे, तेव्हा म्हटलं चला तुमच्यासोबतही रेसिपी शेअर करूया. तर आपण साहित्य पाहूया. इथं बटाटे मी मॅश करून घेतलेले आहेत बारीक करून. वाटाणा होता, जे काही अवेलेबल असेल त्याच्यापासून बनवायचे. म्हटलं वाटाणा पण मिक्स करावं, कारण की तसंही ते काय खात नसते. तर वाटाणा मी शिजून त्याला थोडासा असा बारीक करून घेतलेला आहे, मॅश केलेला आहे. इथं मी चीज क्यूब घेतलेले आहेत कट करून छोट्या छोट्या. इथं ब्रेड क्रम म्हणजे ब्रेडचा चुरा, जो आपण ब्रेड असताना त्याला मिक्सरमध्ये फिरवून त्याला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. इथं कॉर्नफ्लॉवर हा आहे, चाट मसाला थोडासा, याच्यामध्ये धने पावडर आणि इथं चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो घेतलेले आहेत, कारण की याने ना असा फ्लेवर छान येत असतो. तर आता हे सगळं जे आहे ना आपण मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण आता ना हे जे मी शिजवून घेतलेले, जे बॉईल केलेले वाटाणे होते ना, ते ॲड करूयात आपण. नंतर याच्यामध्ये टाकूया आपण छान असं चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो. जास्त तिखट नाही टाकायचं, कारण की मुलं खातात ना. थोडीशी फ्लेवरसाठी धने पावडर, मस्त छान असा चाट मसाला मिक्स करूया आणि छान असं चवीपुरतं मीठ. ते तर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की त्याच्याशिवाय तर टेस्ट कशालाच नाही. मिठाशिवाय जास्त पडलं तरी पण टेस्ट खराब होती, कमी झालं तरी टेस्ट बिघडते, बरोबर ना. तर चला हे आपलं मिक्स आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता छान मस्त असं मी हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे, जे काय आपण साहित्य घेतलेलं होतं ते. तर ह्याला एक मिनटं साईडला ठेवूयात. आणि आता काय करायचं माहिती आहे का, हे जे मी कॉर्नफ्लॉवर जे घेतलेले आहे ना, याला आपण मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. मुलांच्या खूप आवडीची डिश आहे ही, तुम्हाला समजत असेल तर, कारण की कसं ना मुलांना असं काहीतरी चटपटीत खायला, आणि आता सगळ्याच मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, तर कसं होतं ना काहीतरी त्यांना वेगळं खायचं असतं. भाजीपोळी तर खातच असते, पण असं वेगळं पण पाहिजे असतं. आणि नेहमी बाहेरचं काहीतरी खायला देण्यापेक्षा ना आपल्याला असं वाटतं ठीक आहे आपण घरी काही ना काही छान हेल्दी वगैरे बनवून त्यांच्या आवडीचं, मान्य चीज वगैरे काही जास्त हेल्दी नाही आहे, पण कधीतरी त्यांना देण्यात काही प्रॉब्लेम नाही. आणि असंही आपण बाहेरचं कुठलं तरी त्यांना खायला द्यायचं, त्याच्यापेक्षा उलट आपण जे घरी त्यांना बनवू ना छान असं, ते काय माझं म्हणणं असं नाही की ते वाईट आहे म्हणून. तर आता छान असे आपल्या याची पेस्ट तयार झालेली आहे, हे जे कॉर्नफ्लॉवर घेतली होती याची, तर याला आता साईडला ठेवूया आणि आपण ना याचे छान असे बॉल बनवायला घेऊया.
काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं, कारण की ना बटाटा चिटकत नाही मग. आणि ह्याला ना असं करून घ्यायचं. याच्यामध्ये हे जे आपण क्यूब घेतलेले आहे त्याला पूर्ण असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं छान. ओके, छोटे छोटे बॉल बनवायचे. नंतर हे जे बॉल जे बनवलेत ना आपण, ते नंतर आपण छान असे काढून घेऊयात साईडला. अजून एक दाखवते मी. बटाटा काय होतो ना, चिटकला जातो ना कधी, त्याच्यामुळे काय करायचं, थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि याचे ना छान असे बॉल तयार करून घ्यायचे. हे पाहू शकता तुम्ही, मस्त, खूप छान. आणि हे असं थोडंसं करून याच्यामध्ये जे आपण छोटे छोटे चीज क्यूब घेतलेले आहेत ना ते ॲड, तुम्हाला जास्त करा, तुम्ही ह्याच्यात मोझरेला चीज पण ॲड करू शकता. मी माझ्याकडे क्यूब होतं ना, तर मी त्या ॲड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. डन. तर हे असं छान असं बॉल याचं क्रिएट करायचा. ओके, हा असं क्रिएट आपण आता हे बॉल बनवून घेऊयात सगळे. तर फ्रेंड्स, छान असे आपले हे बॉल पाहू शकता तुम्ही, आपले हे बॉल तयार झालेले आहेत. आता याला आपण काय करणार आहोत, हे जे मी तुम्हाला दाखवलं होतं ना कॉर्नफ्लॉवर आहे, त्याची पेस्ट बनवली होती. तर आपण आता हे जे बॉल आहेत ना यांना घ्यायचं, याच्यात डिप करायचं आणि याच्यात टाकून द्यायचं. याच्यामध्ये त्याला छान असं ह्या ब्रेड क्रममध्ये व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. हे पाहू शकता तुम्ही व्यवस्थित, कारण की ते आपल्याला क्रिस्पी झाले पाहिजेत ना, त्याच्यामुळं यांना छान असं डिप करून घ्यायचं. आणि हे पाहू शकता, मग यांना असं आपण छान असं काढून घेणार आहोत. आता अजून एक दाखवते मी तुम्हाला. हे छान असं याच्यात हे करून घ्यायचं, त्याच्यानंतर याच्यात टाकायचं. मग व्यवस्थित छान असायला पूर्ण छान मस्त ब्रेड क्रम लागलं पाहिजे, चिपकलं पाहिजे ते छान. पाहू शकताय तुम्ही, मस्त छान असे हे पहा अशा प्रकारे तयार होतात. त्यांना आपण असं असं काढून घेणार आहोत. आणि असं काही नाही, तुम्ही फक्त बटाट्याचेही बनवू शकता. तुम्ही वाटाणा नाही घेतला तरी चालेल. माझी मुलगी वाटाणा खायला खूप कंटाळा करते, त्याच्यामुळं मग म्हटलं चला याच्यामध्ये ॲड करू, त्यानिमित्ताने ते खाईल. तर खूप मस्त आणि एकदम सिम्पल सिम्पल टफ असं काही नसतं. आपल्या मुलांसाठी आपण वेगवेगळं बनवतच असतो घरी ना, त्याच्यामुळं आपण हे बनवू शकतो. तर हे पहा, अशा प्रकारे आपण त्यांना करून घेणार आहोत.
तर आपण ऑलरेडी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे मी हे बॉल बनवून घेतलेले आहेत. तर तेल गरम झालेलं आहे, आपण आता याच्यामध्ये हे चीज बॉल सोडूया. छान व्यवस्थित ह्याला तळून घ्यायचे, त्याच्यानंतर ह्याला आपण काढूया. तर हे अशा प्रकारे आपले तळून झालेले आहेत हे बॉल्स, पोटॅटो चीज बॉल. यांना आपण आता छान असं काढून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, छान असे मस्त आपले पोटॅटो चीज बॉल तयार आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. हे पाहू शकता तुम्ही कसे मस्त असे तयार झालेले आहेत आपले चीज बॉल. पुन्हा भेटू एक छान रेसिपी घेऊन. Thank you.